जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या AR mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल. मित्रांनो, आज 8 मार्च 2024 जागतिक महिला दिवस, त्यामुळे सर्वप्रथम मी सर्व महिलांना आजच्या या जागतिक महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि आज आपण जे गाणं इथे बघणार आहोत ते याच कारणासाठी निवडलं आहे की आज जागतिक महिला दिवस आहे आणि म्हणून आज आपणाला कमेंटमध्ये जी रिक्वेस्ट आली होती ती आपण पूर्ण करत आहोत. आजचं जे आपलं गाणं राहणार आहे ते F# major स्केलमध्ये राहणार आहे, तर ती स्केल बघून घ्या आधी. तर सुरुवात करूया आजच्या गाण्याला. पहिली ओळ आहे, सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का. ही ओळ गायकांनी दोनदा म्हटलेली आहे. पहिल्या वेळी रेग्युलर स्पीडमध्ये आणि दुसऱ्या वेळी शेवटी जो शब्द आहे त्याला आलाप दिलेला आहे. तर आपण दोन्ही प्रकारे बघणार आहोत, दोन्ही नोट्स आपणाला स्क्रीनवरती मिळणार आहेत. तर बघा, पहिल्यांदा रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो गायक हीच ओळ रिपीट करतात, तर ते बघा आता रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. यानंतर मुखड्याची दुसरी ओळ या गाण्याचे टायटल फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का, रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो हीच ओळ कोरस रिपीट करतात, तर सेम नोट्स राहतील, आपल्याला बघण्याची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो अंतरा म्युझिक येते, मात्र आपण ती बायपास करणार आहोत. तर आपण आज इथे पहिला अंतरा बघणार आहोत. तर पहिल्या अंतराची पहिली ओळ आहे, मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा.
त्यानंतर दुसरी ओळ आहे मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. मित्रांनो, सेम नोट्स राहणार आहेत, मात्र शब्द बदलल्यामुळे काही नोट्स हे समोर मागे होतील. आता एका बोटाने बघा. त्यानंतर मित्रांनो, अंतराची तिसरी ओळ फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का, तर ही ओळ आणि मुखड्याची पहिली ओळ सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का, सेम टू सेम वाजवायचे आहेत. पटापट बघून घेऊयात. बघा रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर परत हीच ओळ रिपीट होते, मात्र शेवटी आलाप असतोय. एका बोटाने बघा. आणि यानंतर टायटल फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का.